नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. नियोजनभवनात अधिकारी कर्मचाऱ्यांनी घेतली मतदार दिनाची शपथ. मतदान अनन्यसाधारण आहे, मी मतदान करणारच. Nothing like voting, I vote for sure he theme घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी लोकशाहीवर निष्ठा ठेवण्याची शपथ घेतली. जिल्हाधिकारी अजित कुमार यांच्या उपस्थितीत नियोजन भवनात हा कार्यक्रम झाला. प्रशासकीय कामकाज अधिकाधिक लोकाभिमुख, पारदर्शक व गतिमान होणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने सात कलमी कार्यक्रम हाती घेण्यात आला. त्याची प्रत्येक कार्यालयात अंमलबजावणी व्हावी. स्वच्छता, गतिमान कार्यपद्धती, कार्यालयीन शिस्त, स्नेहपूर्ण वातावरण निर्मिती याचा अवलंब सर्व कार्यालयांनी करण्याचे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले. लोकसभा निवडणुकीतील कामात पुरस्कार मिळाला असून सर्वांच्या समन्वय, सहकार्य व योगदानामुळे जिल्ह्याला हा गौरव प्राप्त झाला, अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, अपर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, उपजिल्हाधिकारी महेश परंडेकर, उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी अनिल चिंचोले यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
की सात जानेवारीला माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक झाली, आठ जानेवारीला इथे बैठक झाली. त्यानंतर साधारण दोन ते तीन दिवसामध्ये आपण परिपत्रक देखील निर्गमित केलं. परंतु मी इतर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये इतर कार्यालयांमध्ये भेटी देतोय, गट विकास अधिकारी कार्यालय असेल, S A O, T O किंवा डेप्युटी रजिस्ट्रार असतील. आता या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे, पण असं नको व्हायला की जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच या बाबींची अंमलबजावणी होत नाही. असं जर झालं तर ती अतिशय गंभीर बाब ठरेल. त्यामुळं ताबडतोब सर्व विभागांनी याची अंमलबजावणी चालू करावी. आपल्या सर्व विभाग जे आहेत त्यांची स्वच्छता इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आपल्या अभिलेखांचं वर्गीकरण, ज्या ज्यांचा वेळ निघून गेला आहे त्याचं नोंदणीकरण असेल, त्यासोबतच आपलं सुरू करणं त्या त्या विभागांनी. म्हणजे आपण असं सगळ्या गोष्टी आर डी सीकडून सूचना आल्या पाहिजेत असं नाहीये. विभागांचे विभाग प्रमुख सगळे उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, तर त्यांनी आपापल्या ठिकाणी आपलं काम सुरू करणं आवश्यक आहे. प्रत्येक टेबलवरती कर्मचारीची नेमप्लेट असणं आवश्यक आहे, त्याचं डेझिग्नेशन आवश्यक आहे आणि जॉब चार्ट मागे लावलेला असणं आवश्यक आहे मराठीमध्ये शुद्ध, की त्याच्या पदाचं काम काय आहे या बाबी तिथं असणं आवश्यक आहे. पण ती देखील बाब थोडीशी काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही आहे. तर त्याला एक आर डी सींनी थोडा पुढाकार घेऊन युनिफॉर्ममध्ये त्याचं कलर संगती असावी, त्या बॅकग्राऊंडमध्ये कुठल्या व्हाईट ब्ल्यू बॅकग्राऊंडवरती व्हाईट फॉन्ट वगैरे अशा प्रकारे किंवा ग्रीनवरती व्हाईट अशा प्रकारे अशा स्वरूपात ते सगळं लावणं आवश्यक आहे. आणि यानंतर बऱ्याचशा विभागांमधल्या फाईल ह्या ई ऑफिसमध्ये येत नाहीयेत. ई ऑफिसमध्ये फाईल पाठवण्याची सगळ्यांनी तसदी घ्यावी. कुठलीही फाईल आता ऑफलाईनमध्ये पाठवू नये अनलेस अँड अंटिल त्याचे मोठे आदेश आहेत किंवा काही फायनान्शियल इश्यू जिथं असतो.
तेवढेच बाबी मी ॲक्सेप्ट करणार आहे. शंभर टक्के ई ऑफिसमध्ये फाईल आल्या पाहिजे, आपल्या टपाल सुद्धा ई ऑफिसमध्येच निर्गत झालं पाहिजे. आता यापुढे आपण एन I सीच्या माध्यमातून जे ई ऑफिसची प्रणाली आहे त्याच्यामध्ये जे अभ्यागत आपल्याकडे येतील किंवा जे ज्यांचं काम आपल्याकडे आहे त्यांना टपाल आणि फाईल ट्रॅकिंगची सुद्धा सुविधा उपलब्ध करून देणार आहे. त्यांना एस एम एसद्वारे आपल्या फाईलचा सध्याचं ठिकाण कुठे आहे ते कळेल. तर यामुळं अधिकाधिक पारदर्शकता येईल आणि आपल्या कामावरती लोकांची नजर देखील राहणार आहे. तर त्या दृष्टीने आपण कामकाज करावं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.